नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊजची डिझाईन थोडीशी वेगळी आहे. तर हा बघा, हा व्ही गळा मी तयार केलेला आहे, पण प्रॉपर असा स्ट्रेट व्ही केलेला नाही, थोडासा त्याला राऊंड शेप दिलेला आहे, जेणेकरून तो असा स्ट्रेट जर केला तर त्याला रुंदी फार कमी येते. त्यामुळे तुम्ही बघू शकता थोडा असा शेप घेतलेला आहे मी गोल, त्यामुळं तो पानही वाटत नाही आणि व्ही अगदी प्रॉपर व्ही वाटत नाही. त्याचं कॉम्बिनेशन बनवून असा हा गळा तयार केलेला आहे आणि घालून झाल्यानंतर असा व्ही तयार होऊ शकतो. तर ह्याला आता आपण छान अशी डिझाईन तयार करणार आहोत. तर हे बघू शकता, हे काठ आहेत, काटाला दोन्ही साईडनं मी फोल्ड करून घेतलेले आहेत आणि ते काठ आता आपण ह्या गळ्याला जोडणार आहोत. तर ते कशा पद्धतीने जोडायचं, तर चला करूया सुरुवात. तर इथून आता आपण टीप मारायला सुरुवात करूया. पूर्ण गळ्याला काठ लावून घ्यायचे, शिस्तीत असं लावून घ्या आणि इथं ना असा थोडासा फोल्ड करून घ्या. इथं मी असं थोडा फोल्ड करून इथून टीप घेते. खूप सिंपल डिझाईन आहे, तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये करू शकता. काटांचा छान वापर होतो आणि ब्रॉड जर काट असतील आणि खूप काट असतील तर अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन नक्कीच करू शकता. बघू शकता किती छान असा काठ जोडला गेलेला आहे आणि वरचा भाग आहे तो आपला पूर्ण ह्याच्यामध्ये जातो, त्यामुळे तिथं काय प्रश्न नाही. म्हणजे आज जे आपण शोल्डर जोडतो त्यामध्ये हा भाग निघून जातो. आता इथून आपण जोडायला सुरुवात करूया. काठ खूपच छान आहे, त्याच्यावरची डिझाईन खूप अट्रॅक्टिव्ह आहे, त्यामुळे गळ्याला छान असं लुक आलेला आहे. तर हे बघू शकता किती छान असे काठ जोडले गेलेले आहेत. तर आपण आता खाली अशी लेस पासून डिझाईन तयार करणार आहोत, म्हणजे लेसची अशी डिझाईन तयार करणार आहोत. म्हणजे इकडून असा आकार देऊन आणि इकडून असं हे करून तर ही बघू शकता, ही अशी ब्रॉड छान लेस आहे, डिझाईन पण खूप छान आहे लेसची. तर आता आपण असं जोडून घेणार आहोत. तर इथं मी असं आखून घेतलेलं आहे. तर इथं पाव इंचाचा असा फोल्ड घ्या. तर बघा, ही डिझाईन अशी छान तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अशी मी लेस लावून घेतलेली आहे. इथं हवं तर तुम्ही पॅच पण लावू शकता आणि बारीक छोटे छोटे मणी पण इथं तुम्ही लावू शकता तुम्हाला जर हवं असेल तर. तर कशी युनिक आणि खूप सुंदर अशी काटांपासून डिझाईन तयार झालेली आहे. ब्रॉड जर काट असतील आणि तुम्हाला काटांचा पुरेपूर वापर जर करायचा असेल तर अशा टाईपची डिझाईन तुम्ही करू शकता, जेणेकरून काट खूप वापरल्या जातील आणि काटांचा छान वापर होऊ शकतो. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.